LaSota vaccine करण्याची प्रक्रिया. Mayur Poultry And Feed या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे मित्रांनो. आणि आजचा व्हिडिओ आहे तो LaSota vaccine संदर्भातला आहे. आज माझ्या फार्मवरती LaSota वॅक्सिनची तारीख आहे. तर LaSota vaccine कधी करायचं, कुठलं करायचं आणि का करायचं या संदर्भातला हा व्हिडिओ मी बनवणार आहे. तर मित्रांनो, LaSota vaccine हे एक लाईव्ह वॅक्सिन असतं. तर पक्ष्यांमध्ये कुठल्याही प्रकारचं रोगप्रतिकारक क्षमता ही जास्त राहावी, कुठला रोग त्याला होऊ नये यासाठी हे वॅक्सिन असतं. म्हणजे एक सांगायचं झालं तर पाठीमागे कोरोना वॅक्सिन आपण घेतलं, त्यासारखंच कोरोना आजार हा आपल्याला होऊ नये याच्यासाठी हे वॅक्सिन घेतलं होतं. तसंच राणीखेत म्हणजे जो ND म्हणून जो आजार आहे, राणीखेत त्या आजाराचं नाव, की जो आजार पक्ष्यांना होऊ नये याच्यासाठी हे वॅक्सिन केलं जातं. LaSota vaccine हे 2 महिने किंवा 6 आठवडे ते 8 आठवडे या कालावधीमध्ये वारंवार करावं लागतं, कारण त्याचं स्टेन नंतर कमजोर होत जातो, पक्षातली रोगप्रतिकारक क्षमता कमी होत जाते आणि ती पुन्हा वाढवण्यासाठी आपल्याला ते 6 आठवडे ते 8 आठवडे या कालावधीमध्ये आपल्याला पुन्हा पुन्हा ते करावं लागतं. तर उन्हाळ्यामध्ये ते वॅक्सिन 4 आठवड्यामध्ये केलं तरी ते उत्तम असतं आणि पावसाळा आणि थंडीमध्ये ते 6 आठवडे ते 8 आठवडे या कालावधीपर्यंत लांबवलं तरी चालतं, कारण उन्हाळ्यामध्ये रोग हे जास्त प्रमाणात प्रसरतात आणि त्यासाठी पक्षाची रोगप्रतिकारक क्षमता जास्त राहावी यासाठी ते वॅक्सिन 4 आठवडे म्हणजे 1 महिना कालावधीमध्ये करायचं असतं. आणि थंडीमध्ये आणि पावसाळ्यामध्ये रोग हे कमी पसरतात आणि या कालावधीमध्ये हे वॅक्सिन 6 आठवडे किंवा 8 आठवडे या कालावधीत करायचं असतं. तर 2 लासोटाच्या दरम्यान समजून घ्या, 2 लासोटाच्या दरम्यान या वॅक्सिनच्या अगोदर आपल्याला डिवॉर्मिंग म्हणजे त्यांच्या पोटामधले जंत ते मारण्यासाठी किंवा जंत कमी करण्यासाठी आपल्याला डिवॉर्मिंग ही प्रोसेस करावी लागते. म्हणजे 2 लासोटा, 1 लासोटा गॅप ठेवून पुढच्या नेक्स्ट लासोटाला आपल्याला डिवॉर्मिंग हे करावंच लागतं. म्हणजे डिवॉर्मिंग म्हणजे त्याचं पोट साफ करण्याची प्रक्रिया. म्हणजे पहा तुम्ही ते एक प्रिव्हेन्शन प्रक्रिया आहे ती. ड्रॉबॅक येण्या अगोदर म्हणजे ब्रेकडाऊन होण्या अगोदर जर आपण त्याच्यामध्ये ब्रेकडाऊन होणं म्हणजे मोठमोठे वर्म्स जर पक्षाच्या पोटामध्ये झाले तर त्याची पचनक्रिया कमजोर होऊन त्याला आपण दिलेले न्यूट्रिशन त्याच्या बॉडीला मिळणार नाहीत, बरोबर, आणि अंड्याचं प्रोडक्शन घटणार आहे. त्यासाठी डिवॉर्मिंग प्रक्रिया खूप महत्वाची असते. आता वर्म्स आहेत का नाही हे कसे चेक करायचे?
आता ते मी फार्मवर तुम्हाला दाखवलं असतं, पण मी तुम्हाला आता तोंडी सांगतो की पक्ष्याची शीट म्हणजे पक्ष्याची विष्ठा ही आपल्याला चेक करायची की त्याच्यामध्ये कुठल्या प्रकारचे वर्म्स आपल्याला दिसत आहेत का. तर एक छोट्या छोट्या आळ्या म्हणजे सूक्ष्म आळ्या, ते बऱ्यापैकी डोळ्याने दिसणारी आळी म्हणजे पहा, माशीची आळी जी खतामध्ये असते त्याच्यापेक्षा छोट्या आळ्या जर आपल्याला पक्ष्याच्या विष्ठेमध्ये, ताज्या विष्ठेमध्ये जर दिसल्या, लांब सडक किंवा छोट्या किंवा त्यापेक्षा छोट्या जर दिसल्या तर ते त्या पक्षाला इंटेस्टाईनमध्ये, पचन प्रक्रियेमध्ये काहीतरी प्रॉब्लेम आहे, त्याच्या पोटामध्ये वर्म आहेत आणि त्याच्यावरती आपल्याला औषध करावं लागतं. तर हे औषध केल्यानंतर लासोटा करायचा असतो, बरोबर. म्हणजे दोन लासोटाच्या प्रक्रियेमध्ये आपल्याला एकदा डिवॉर्मिंग करणं गरजेचं राहतं. लासोटा करण्या अगोदर पक्ष्यांना पाणी पिण्यासाठी तहानलेलं ठेवणं गरजेचं आहे, कारण जर पक्षाला तहान लागलेली नसेल आणि तो जर ते पाण्याचं म्हणजे पाणी पिला नाही, औषध टाकलेलं लासोटा मिक्स केलेलं पाणी जर तो पिला नाही तर त्या पक्षाला वॅक्सिन होणार नाही, त्याची रोगप्रतिक्षमता वाढणार नाही. त्यासाठी त्या पक्ष्यांचं पाणी हे फीड दिल्यानंतर कमीत कमी 2 तास हे बंद ठेवावं लागतं की जेणेकरून सर्व पक्षी तहानलेला राहतो आणि आपण वॅक्सिन पाण्यामध्ये टाकल्यानंतर सर्व पक्षी एकाच वेळेला पाणी प्यायला सुरुवात करतो, बरोबर. तर मित्रांनो, ही जी प्रक्रिया आहे ते आता आपण फार्मवरती तुम्हाला प्रात्यक्षिकरित्या मी दाखवणार आहे. चला तर मित्रांनो, फार्मवरती आपण आज लासोटा प्रक्रिया पाहूया. आता मित्रांनो, आपण फार्मवर आलेलो आहोत आणि आता आपण वॅक्सिन कशा प्रकारे करतात ते पाहणार आहोत. तर सर्वप्रथम आपण डायलोड हातामध्ये घेतलेला आहे. तर हा डायलोड आपण विरबॅक कंपनीचा आणलेला आहे आणि लासोटाही मी विरबॅक कंपनीचा डायलोबन म्हणून मी वापरतो आहे आणि ह्या स्टेन वापरण्याची माझी पहिलीच वेळ आहे. याच्यापूर्वी मी बोरिंगर, हेस्टर, वेंकीज या कंपन्यांचे लासोटा वापरले होते. तर फ्रीझरमधून बर्फामध्ये मिक्स करून मी त्या डब्यामध्ये हे वॅक्सिन घेऊन आलेलो आहे. विरबॅक कंपनीचं राणीखेत डिसीजवरती चालणार आहे हे डाल्गोबन म्हणून वॅक्सिन आहे. 2000 पक्ष्यांची ही एक व्हाईल असते. तर अशा मी 2 व्हाईल मी बरोबर घेऊन आलेलो आहे. 3500 पक्ष्यांसाठी मी 4000 पक्ष्यांचं वॅक्सिन आता करणार आहे. खरं तर वॅक्सिन हे 1.5 पट किंवा 2 पट करायचं असतं, पण हा स्टेन मी पहिलीच वेळ वापरत असल्यामुळे मी याचं प्रमाण थोडंसं कमी वापरतो आहे. तर आता आपण वॅक्सिन कसं बनवायचं आणि ते कसं मिक्सअप करायचं आणि टाकीमध्ये कसं टाकायचं ते मी तुम्हाला आता अगोदर सांगणार आहे. तर सर्वप्रथम आपण डब्यामध्ये बर्फ टाकून फ्रीझरमधून वॅक्सिन त्यात टाकून आता इकडे घेऊन आलेलो आहे, बरोबर. म्हणजे तुमचं डायलॉड आणि वॅक्सिन हे दोन्हीही फ्रीझरमध्ये होतं. तर वॅक्सिनची बॉटल अशा प्रकारे खोलायची आणि मी डिस्पोवॅन म्हणजे सिरिंजद्वारे वॅक्सिन शक्यतो बनवत असतो, पण ही व्हाईल थोडीशी मोठी असल्यामुळं बनवायला सोपी गेलेली आहे. तरी पण बनवण्याची प्रक्रिया जी आहे ती मी तुम्हाला प्रॉपर दाखवणार आहे की वॅक्सिन कसं बनवायचं, बरोबर. तर आता सर्वप्रथम आपण दोन्ही व्हाईल खोलून घेऊ आणि त्याच्यानंतर ते जे डायलॉडचं पाणी आहे तर ते या वॅक्सिनमध्ये कसं मिक्स करायचं ते मी सिरिंजद्वारे मी तुम्हाला आता दाखवणार आहे. ॲक्च्युली सिरिंजद्वारे बनवण्याची प्रक्रिया ही उत्तम राहते, कारण वॅक्सिनच्या बोटल 1000 पक्ष्यांची व्हाईल ही छोटी येते, वेंकीज कंपनीची खूप छोटी व्हाईल येते, 500 पक्ष्यांची, 1000 पक्ष्यांची. त्यामुळं वॅक्सिन बनवताना अडचणी येतात, त्यासाठी सिरिंजद्वारेच बनवावं, म्हणजे डिस्पोवॅन वापरूनच बनवावं. अशा प्रकारे ते डायलॉडचं पाणी आपण घ्यायचं आणि ते वॅक्सिनमध्ये पिचकारी त्याची मारायची असते आणि ती सरळ सरळ याच्यावर मारायची नाही, वॅक्सिन मधल्या त्या पावडरवरती मारायची नाही, ते काचेच्या भिंतीवर म्हणजे बोटलच्या भिंतीवरती अशी स्प्रेड करायची, दाबून मारायची ते, बरोबर. पण आता हे एकदम इझी असल्यामुळं मी बनवण्याची प्रोसेस तुम्हाला सांगितलेली आहे, पण हे एकदम इझी बोटल उघडलेले आहे, तोंड मोठं असल्यामुळं ते मिक्सअप करायला इझी आहे. अजिबात शेक करायचं नाही, दोन्ही व्हाईलमध्ये आपल्याला ते टाकून घ्यायचं आहे. आणि पहा आता मी तुम्हाला एकदम शांत आणि सावकाश ते औषध त्याच्यामध्ये टाकायचं आहे आणि वॅक्सिन मिक्सअप करण्यासाठी हे अशा प्रकारे व्हाईल उलटी आणि सरळ, उलटी आणि सरळ 3 ते 4 वेळा फक्त करायची, हलवायची नाही. Don't shake it, okay. ती बिलकुल जोरामध्ये हलवायची नाही. आता का हलवायची नाही हे मला ज्यांनी बनवायला शिकवलं त्यांनी सांगितलेलं आहे, ते मी त्यांना प्रश्न विचारलेच नाही की का हलवायची नाही. असं मला हे समजलं की ते लाईव्ह वॅक्सिन डायलॉगच्या संपर्कात आल्यानंतर लाईव्ह होतं आणि ते जर शेक केलं तर ते मरण्याची शक्यता असते, म्हणजे डेड होण्याची शक्यता असते, म्हणून ते सावकाश हलवायचं असतं आणि हलवल्यानंतर पुन्हा ते दुसऱ्या जास्त क्वांटिटीच्या पाण्यामध्ये मिक्सअप करायचं, म्हणजे ह्याचे प्रमाण असं हलवत नाही, ते पूर्णपणे चिल्ड वॉटर आहे मित्रांनो, बरोबर. दोन्ही व्हाईल पूर्ण पूर्ण चिल्ड आहेत. ते बर्फामध्ये टाकून मी इथे घेऊन आलेलो, फ्रीझरमध्ये होतं ते. आणि पाण्याच्या टाकीमध्येही आपण 20 ते 25 किलोचा बर्फ आपण त्याच्यामध्ये टाकलेला आहे. म्हणजे ते पाणी, टाकीतलं पाणीही खूप थंड बनवलेलं आहे आपण. हे वॅक्सिन थंड पाण्यातच बनवायचं असतं, जनरल नॉर्मल पाण्यामध्ये बनवायचं नाही, बरोबर. याशिवाय हे बघा, हे पाणी निळ्या प्रकारचं आहे, कारण त्याच्यामध्ये वॅक्शुअर किंवा वॅकीबूस्ट, वॅक्शुअर किंवा वॅकीबूस्ट नावाचं गोळी ही टाकीमध्ये आपण टाकलेली आहे, बरोबर. तर 200 लिटर, 150 लिटर किंवा 100 लिटर असं 100 लिटर ते 200 लिटर पाण्यामध्ये 2 वॅक्शुअरच्या गोळ्या टाकायच्या आणि ते पाणी निळं पाणी बनवायचं, की जेणेकरून हे एक सॅनिटायझरचं काम करतं, म्हणजे वॅक्सिनला बूस्ट करण्याचं काम करतं. तुम्ही रेग्युलर जे सॅनिटायझर वापरता ते वापरायचं नाही, पण वॅक्सिन बनवताना अशा प्रकारे टाकीमध्ये 1 ते 1.5 तास ती गोळी टाकून ठेवायची असते. आणि आता हे पाण्याचं प्रमाण तुम्हाला मी दाखवतोय. मी आता याच्यामध्ये 150 ते 200 लिटर पाणी मी घेतलेलं आहे, की जेणेकरून 2 तासामध्ये हे पक्षी पाणी संपवणार आहेत. त्यामुळे आता हे त्या पाण्यामध्ये मिक्सअप केलेलं वॅक्सिन मी आता हे टाकीमध्ये टाकत आहे. आणि हे पहा, कुठल्याही प्रकारे जोरामध्ये शेक करणं, हलवणं अशा प्रकारे कुठली प्रक्रिया मी त्यामध्ये करत नाही. एकदम शांत सावकाश, ते लाईव्ह वॅक्सिन आहे मित्रांनो, त्यामुळे ते एकदम सावकाश त्यामध्ये टाकवायचं. असं ऍक्च्युअली शेकही करण्याचा गरज नसते, पण पाणी खूप कमी आहे त्यामुळे मी तो थोडंसं हलवतोय. हलवायची गरज नसते, टाकल्यानंतर थोडा वेळ शांत ठेवलं तरी चालतं. पण आता खूप वेळ झाला, माझं पाणी बंद केलेलं 2 ते 3 तास झालेलं आहे, त्यामुळे पक्षी पाण्यासाठी खूप विचित्रपणे ओरडतोय. आता ते पाणी त्यामध्ये टाकलेलं आहे. आणि त्यानंतर कुठली औषधं द्यायची ते मी आता तुम्हाला दाखवतोय, बरोबर. स्ट्रेसवेल, वेंट्रीफोर्ट, कार्निफोर्सेल, हेपेटॉक्स, बरोबर. ही औषधं मी सर्रास वापरतो, बरोबर. तर हे कॅल्गोफॉस, तर कुठलं औषध काय काम करतं ते मी तुम्हाला सांगणारच आहे, बरोबर. तर हे औषध दिल्यानंतर, लासोटा केल्यानंतर दुसऱ्या दिवशी स्ट्रेसवेल औषध द्यायचं. 3000 3500 पक्ष्यांचं आत्ताचा माझा डोस आहे, त्यासाठी मी 200 ml Stresswell देणार आहे. आणि हेपॅटोटॉक्स हे 300 ml याप्रमाणे डोस करणार आहे. आणि त्यानंतर कॅल्गोफॉस 500 ml, 500 ml टाकणार, अर्धा लिटरचं कॅल्गोफॉस देणार आणि कार्निफोलसर अर्धा लिटर देणार आहे. ते 2 दिवसाचा डोस कंप्लीट करणार. आणि त्यानंतर वेंट्रीफोर्ट म्हणजे व्हिटॅमिन ए, व्हिटॅमिन एचं काम करतं, ते मी त्यामध्ये टाकणार आहे. म्हणजे या प्रकारची 4 औषधं मी सर्रास वापरतो. विरबॅक सोडून जास्त कुठल्या दुसऱ्या कंपनीवर मी जास्त फोकस करत नाही, बरोबर. आता आपण निप्पलला चेक करतो आहे की कुठल्याही प्रकारचं पाणी पाईपलाईन मध्ये नाहीये, निप्पलमध्ये कुठल्याही प्रकारचं पक्ष्यांना पाणी प्यायला नाहीये. बरोबर, पक्षी पाण्यासाठी खूप तरसलेला आहे. फीड सकाळी 6ला टाकलेलं आहे. आता आपण पाणी चालू करू मित्रांनो. अशा प्रकारे आपण वाल चालू करून आता पाणी आपण चालू केलेलं आहे. हे पहा, तुम्हाला मी दाखवतोय की हे निळं औषध मिक्सअप होऊन आता छोट्या बॉलकॉकमध्ये यायला चालू झालेलं आहे आणि याच्यातून पाईपलाईन मध्ये ते पाणी आता जाणार आहे. एक 5 ते 10 मिनिटाच्या वेळेमध्ये पूर्ण पाईपलाईन पूर्ण भरून पक्ष्यांना पाणी पिण्यासाठी ते पोचेल आणि पक्षी पाणी प्यायला चालू होईल. आता पक्षी फीड खातोय, त्याचं प्रमाण कमी झालेलं आहे कारण त्याला आता तहान लागलेली आहे. सगळीकडे जाऊन निप्पल चेक केलं तर निप्पलला पाणी नाहीये. एक 2 ते 3 मिनिट अंतरानंतर निळ्या प्रकारचं पाणी येत आहे का हे चेक करून खात्री करून घ्यायची की सर्व निप्पलला निळ्या प्रकारचं पाणी येत आहे का, की जेणेकरून प्रत्येक पक्षी पाणी प्यायला चालू करणार आहे. मित्रांनो, आता तुम्ही पाहू शकता पक्षी पाणी पिण्यासाठी चोच मारतोय पण त्याच्यामध्ये त्याला त्याला पाणी भेटत नाहीये, बरोबर, तो डिस्टर्ब आहे. आता काही ठिकाणी पाणी पोहोचल्यानंतर पक्षी लगेच पाणी प्यायला सुरुवात करतो आहे आणि सर्वच पक्षी खाद्य खाल्ल्यानंतर, म्हणजे आम्ही सकाळी सकाळी 5 वाजता फिडिंग केलेलं आहे आणि आताची वेळ आहे ती म्हणजे 8 ते 8:30, म्हणजे तकरीबन 3-3.5 तास पाणी त्यांना भेटलेलं नाहीये आणि आता ते पाणी प्यायला सुरुवात करतात. आणि हे जे निळं औषध असतं मित्रांनो, ते निळं औषध ते पूर्ण पक्षी सफेद असल्यामुळे त्यांच्या चोचीचा रंगाला किंवा गळ्याजवळ निळा रंग पोचतो, पाणी थोडंसं त्यांच्या घशावरती येतं, म्हणजे मानेवरती येतं, चोचेला लागतं आणि त्याची चोच थोडीशी निळसर होते किंवा गळ्याला थोडासा निळसर भाग होतो. याच्यावर आपण समजून घ्यायचं की तो पक्षी पाणी पिलेला आहे. म्हणजे हे वॅकी बूस्ट किंवा वॅश्वर ह्या ज्या 2 गोळ्या आहेत त्या पाण्यात टाकल्यामुळे पाण्याचा कलर निळा होतो. त्याचा हाही एक फायदा आहे की प्रत्येक पक्षी पाणी पिलाय की नाही पिला हे समजण्यासाठी आपल्याला नक्कीच फायदा होतो, बरोबर. खरं तर हा फायदा म्हणजे खूप महत्वाचा फायदा नाही, पाणी सॅनिटाईज होणं आणि वॅक्सिनला बूस्टिंग मिळणं हे खूप महत्वाचं असतं. त्या गोळीचा खरा उपयोग तो आहे. पण आपल्याला एक अतिरिक्त उपयोग म्हणजे हा की प्रत्येक पक्षी कसा पाणी पिलेला आहे ते कसं ओळखायचं, तर त्याच्या चोचीचा कलर, चोचीचा, जिभेचा किंवा मानेवरती थोडासा असा निळसर कलर त्याला येतो. आता तुम्ही पाहू शकता मित्रांनो की सकाळी अंडी देण्याची वेळ असते, त्यावेळेस अंडी दिलेली आहेत, तुम्ही पाहताल आता, आणि सर्व पक्षी आता पाणी प्यायला सुरू करतोय. तर सर्व पक्षी म्हणजे अगदी पाईपलाईन सुरू पासून शेवटपर्यंत पाणी पोचलंय का हे एकदा कन्फर्म झालं की आपण सुटकेचा श्वास घ्यायचा की सर्व पक्षी आता पाणी पिणारच आहे. हे पाणी 1 ते 2 तासामध्ये संपणार असतं मित्रांनो, बरोबर. आणि पाणी संपल्यानंतर तुम्ही फ्रेश पाणी पुन्हा भरू शकता आणि दुसऱ्या दिवशी स्ट्रेसवेल आणि लिव्हर टॉनिकचा डोस करायचा आणि नेक्स्ट डे दुसऱ्या दिवशी स्ट्रेसवेल आणि लिव्हर टॉनिक द्यायचं आणि नेक्स्ट डे कॅल्गोफॉस आणि वेंट्रीफोर्ट हे औषध द्यायचं. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो, हे नक्कीच कळवा.